कलकत्ता येथील महिला डॉक्टरचा बलात्कार करून खून केल्याच्या निषेधार्थ मिरज मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरांचा कॅन्डल मार्च कलकत्ता येथील महिला डॉक्टरचा बलात्कार करून खून करण्यात आलाय या घटनेच्या निषेधार्थ मिरजेतील मेडिकल कॉलेजमधील निवासी डॉक्टरांनी नि कॅन्डल मार्च काढला मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता यांच्याकडून यांच्या कार्यालयापासून विभागापर्यंत कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवण्यात आला या कॅन्डल मार्च मध्ये निवासी डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते मेडिकल कॉलेज येथील निवासी डॉक्टर संघटना अर्थात अध्यक्ष अमोल बडबडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले नमस्कार मी डॉक्टर अमोल बडबडे महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्स सांगली व मिरज शाखेचा मी अध्यक्ष आहे आरजीकर मेडिकल कॉलेज कलकत्ता वेस्ट बेंगॉल येथे एका महिला निवासी डॉक्टर जी चेस्ट टी पी डिपार्टमेंटची होती तिच्यावर जो बलात्कार आणि मग खूनचा जो हिंसक जी हिंसक घटना झाली आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी मी निवासी डॉक्टर्स इंटर्न्स आणि जे एम बी बी एसचे डॉक्टर्स आहेत महा शासकीय महाविद्यालय मिरज हो सांगली ते आम्ही इथे जमलो आहोत आम्ही आमचा तीव्र निषेध एका कॅन्डल मार्चतर्फे दाखवत आहोत आणि आमची बंगाल शासनाला आणि राज्य शासनाला ही विनंती आहे आणि आव्हान आहे की त्वरित तुम्ही ह्याच्यावर काहीतरी कार्य कार्यवाही करावी आणि जी वैद्यकीय सेवा देणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांची जी, जी सेक्युरिटी आहे त्या सेक्युरिटीला त्या सेक्युरिटीची शिस्तबद्ध अंमलबजावणी होण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करावा अशीच आमची ही मागणी आहे